नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी छोटू गुटले, तालुका जिल्हा नाशिक. आज आपण नाशिकमध्ये पिंपळनारे गावात विवेकभाऊ खांदवेंकडे आलेलो आहे. इथं आता गेल्या मी 6-8 महिन्यापासून येत असतोय, तर त्यांना आता फोमिंग वगैरे कंप्लीट झालेलं आहे आणि एकदम एकदम सुंदर असा प्लॉट झाला आहे. म्हणजे मार्केट सिच्युएशन बघता पण म्हणजे चांगलं आहे, त्यांना काम करायला पण हे होतं आहे आणि हे पण होतं. माल पण बऱ्यापैकी साईज एकदम असे झाले. नमस्कार विवेक भाऊ,
नमस्कार सर.
काय धावपळ चालली?
काय नाही, हेच कामकाज तुम्ही दिलेल्या शेड्यूलप्रमाणे आपला फॉलोअप ठेवतो आपण.
अच्छा, आता हे फोम लावून कधी कंप्लीट झालं सर?
साधारण 20 दिवस झाले.
20 दिवस झाले का?
20 दिवस प्लस.
किती फोम बसलं सर?
1.25 लाख बसले.
1.25 लाख. किती झाडांमध्ये?
1100 साधारण. 1100 1200 झाडांमध्ये.
1100 झाड आहे का? बरं, या ना, एक एक फळ सोडून दाखवा ना. बऱ्यापैकी काही काही फळांची तर खूपच साईज झाली.
हो.
अरे म्हणजे आता हे लवकरच चालू पण होईल.
हो.
आणि आज नेमकं बाबां ते पण आले. नमस्कार बाबा.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
बाबां त्यांनी नवीन लागवड केली, आता एक 4-5 महिन्याचा प्लॉट आहे. काय नाव बाबा आपलं?
कचरो आव्हाड.
किती झाडं लावले तुम्ही?
1200.
बरं, आता तुम्ही ते तुमचा प्लॉट सोडून इकडं तुम्ही प्लॉट बघायला आले, काय वाटतं तुम्हाला सर?
हा, एकदम एकदम छान आहे.
कसं आहे ना एकदम?
एकदम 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 छान आहे.
म्हणजे तुम्ही बघण्या म्हणून आले, चला बुवा एक जुना प्लॉट बघूया सर,
हा, नाही नाही, चांगलं आहे, तुमचं शेड्यूल चांगलं आहे. एकदम एकदम ओके, एकदम ओके.
चांगलं वाटलं ना? ठीक आहे सर, धन्यवाद.